gudi padva आला की कधीही संभाजीराजांची जयंती पुण्यतिथी साजरा न करणारा एक वर्ग उठतो आणि राजांचा गुढीशी संदर्भ जोडून हिंदूंच्या मुळावरती घाव घालण्याचा प्रयत्न करतो. वास्तविक पाहता gudi padva हा शालिवाहन शकाचा वर्षातला पहिला दिवस आणि sambhaji maharaj आंची पुण्यतिथी अकरा मार्च, मराठी महिन्यानुसार फाल्गुन कृष्ण पंधरा म्हणजेच अमावस्या. याचं मूळ माहीत नसल्याने नवीन पिढीसुद्धा यांच्या अपप्रचाराला बळी पडताना दिसून येते. आज याच विषयावरती आपण बोलणार आहोत. तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात यशाची गुढी सदैव उंचच उंच राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या आशीर्वादाने आणि प्रेमाने Gheun Taakने अठ्ठावीस हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा गाठलाय. हे प्रेम असंच राहू द्या आणि तुम्ही Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेचे अध्यक्ष, इतिहासाचे अभ्यासक आणि प्राध्यापक डॉक्टर सतीश कदम यांचा एक लेख सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्यांच्याशी बोलून त्यांच्या लेखातले काही संदर्भ आज मी तुमच्या समोर मांडणार आहे. मात्र त्याआधी gudi padwa जवळ आला की कोणता वाद निर्माण होतो याबद्दल मी बोलणार आहे. अनेक ठिकाणी gudi padwa जवळ आला की छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू मनुस्मृतीनुसार झाला आणि राजांच्या हत्येच्या आनंदात ब्राह्मणांनी गुढ्या उभारायला सुरुवात केली अशी एक आवई उठते, किंवा गुढ्या उभारणं म्हणजे संभाजी महाराजांचा अपमान करणं अशा प्रकारच्या वावड्या सोशल मीडियावरती काही सो कॉल्ड विचारवंत मांडताना पाहायला मिळतात. आता डॉक्टर सतीश कदम यांनी आपल्या एका लेखात गुढी उभारण्याची सुरुवात कधी झाली याबाबत इतिहासात डोकावून सखोल अभ्यास करून काही तथ्य आपल्या त्या लेखात मांडलेत. डॉक्टर कदम यांच्याशी फोनवरून Gheun Taakच्या टीमनं संपर्क साधला असता ते आपल्या विधानावरती ठाम राहिले आणि त्यांनी तशी भूमिका Gheun Taakशी बोलताना मांडली. आता डॉक्टर कदम यांनी sambhaji maharaj आणि गुढी उभारणं यांच्यातली तफावत मांडली आहे किंवा ती निरीक्षणं मांडली आहेत, ती सर्व निरीक्षणं तुमच्यासमोर मांडायला गेलो तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे त्यात त्यांचे काही मोजके संदर्भ तुमच्यासमोर मांडतोय. महाराष्ट्रात गुढ्या उभारण्याची परंपरा ही संभाजी महाराजांच्या हत्येपूर्वी पाचशे वर्ष आहे. म्हणजेच संभाजी महाराजांचा वध सोळाशे एकोणनव्वद साली झाला. मात्र त्याआधी हा संदर्भ क्रमांक एक पहा. गुढी आणि शंकर पार्वती, डॉक्टर आ ह साळुंके कानडी भाषेत गुली गुढीचा उल्लेख महात्मा बसवेश्वरांनी केला आहे. तो कालखंड आहे अकराशे पाच ते अकराशे सदुसष्ट. ओडेयरू बंदडे गुढी तोरण कट्टी याचा अर्थ ज्येष्ठांचं आगमन होता, गुढ्या उभारून तोरण बांधा. दुसरा संदर्भ संत चोखामेळा, कालखंड बाराशे सत्तर ते तेराशे पन्नास. टाळी वाजवावी गुढी उभारावी वाटही चालावी पंढरीची. संदर्भ तिसरा संत ज्ञानेश्वर, बाराशे पंच्याहत्तर ते बाराशे शहाण्णव, अध्याय चार, सहा आणि चौदा. अवधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जन करवी गुढी सुखाची उभवी असे दाखले दिलेत. याशिवाय त्यांनी काही पुस्तकांचे संदर्भ सुद्धा दिलेत. त्यात त्यांनी पहिला संदर्भ दिला आहे तो शिवपुत्र शं संभाजी या कमल गोखले यांच्या यांच्या पुस्तकातला पृष्ठ क्रमांक चौऱ्याहत्तर, त्यात ते असं म्हणतात की छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर म्हणजेच तीन एप्रिल सोळाशे ऐंशीच्या एकोणीस दिवसांनी म्हणजेच एकवीस एप्रिल सोळाशे ऐंशी या दिवशी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती राजाराम महाराजांचे मंचकारोहण करण्यात आले. अशा प्रकारे विविध मुहूर्त साधले जात होते असं त्यांनी म्हटलंय. दुसरा संदर्भ मिळतो तो शिवकालीन पत्रानुसार संग्रह खंड दोन केळकर आणि आपटे, दवी शिवचरित्र कार्यालय पुणे, लेखांक सोळाशे पंचवीस, पृष्ठ क्रमांक चारशे सत्याहत्तर, चैत्र शुद्ध आठ, शके पंधराशे शहाण्णव, चार एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तर. इंग्रजांचा दुभाषी आणि वकील नारायण शेणवी मुंबईच्या डेप्युटी गव्हर्नरला एक पत्र लिहितो की मंगळवार दिनांक चोवीस मार्च रोजी रायरी म्हणजे रायगडमधल्या रायरीला पोहोचलो. त्याच दिवशी निराजी पंडितांची भेट घेण्याकरता पाचाड गावी गेलो होतो. तेव्हा निराजी गडावर होते असं समजलं. मध्यंतरी निराजी पंडित पाडव्याकरिता अठ्ठावीस मार्च सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी आपल्या घरी आले. दुसऱ्या दिवशी त्यांनी मला आपल्या बरोबर नेऊन एका प्रशस्त घरात माझी सरबराई केली आणि तिथे आणखी मी पाच दिवस राहिलो असा दाखला दिलाय. तर मराठ्यांचं स्वातंत्र्ययुद्ध डॉक्टर जयसिंगराव पवार हा तिसरा दाखला आहे, पृष्ठ क्रमांक एकशे पस्तीस. दोन मार्च सतराशेला छत्रपती राजाराम महाराजांचं निधन झाल्यानंतर तारा महाराणी ताराबाईंनी मुद्दामहून मुहूर्त काढून आपले चिरंजीव दुसरे शिवाजी यांना दहा मार्च सतराशेला चैत्रशुद्ध प्रतिपदेच्या म्हणजेच gudi padvaच्या दिवशी मंचकारोहण केले असा दाखला दिलेला आहे. त्यामुळे gudi padvaचा सण म्हणजेच हिंदूंच्या नवीन वर्षाचं स्वागत असून ते कसं साजरं करावं हे ज्याचं त्यानं ठरवावं. मात्र गुढीचा संबंध छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येशी जोडणं म्हणजे इतिहासाची मोडतोड आहे. राजांचा शिरच्छेद करून डोकं मिरवल्याचं प्रतीक म्हणून गुढी उभारण्यास एका ठराविक पंडितांनी सुरुवात केली म्हणणं सुद्धा साफ चुकीचं असून राजांची हत्या झाली त्यावेळी महाराष्ट्रात असा कोणता महान पंडित होऊन गेला की अगदी संपूर्ण मराठी माणूस त्याचा ऐकून गुढी उभा करू लागला, असाही प्रश्न डॉक्टर सतीश कदम आपल्या या लेखात विचारतायत. आपल्या भूमिकेशी आपण ठाम असल्याचं सुद्धा ते सांगतात. मग आता gudi padwa आला आणि अशा काही विचित्र आवया तुम्हाला ऐकू आल्या तर त्यांना डॉक्टर सतीश कदम यांचा लेख वाचायला द्या किंवा Gheun Taakचा हा व्हिडिओ दाखवा. मात्र इतिहासाचं विद्रुपीकरण करणं थांबवा रे असं त्या सोकोल्ड विचारवंतांना तुम्ही सांगा. इतकंच हात जोडून तुम्हाला सांगावं असं वाटतं. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.